नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धरणगाव, तालुका सेलू, जिल्हा नाही. तर काय झालं की यावर्षी कंटिन्यू मला तर वाटतंय जसं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवची पुनरावृत्ती होती काय काय, कारण की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या दरम्यानमध्ये काय झालं होतं, एकदा पाऊस सुरू झाला होता आणि ते डायरेक्ट म्हणजे सप्टेंबरपर्यंत चालू राहिला, म्हणजे सारखा चालू राहिला, म्हणून तशी आवृत्ती होती काय काय तशी भीती वाटत आहे. तर परत एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये काय झालं, हे पाऊस म्हणजे बंद कुठं होणार आहे, समजा ज्या भागामध्ये थोडं कमी प्रमाणात पाऊस पडायला लागलेला आहे, म्हणजे काही भाग असा आहे की तिथं कमी कमी पाऊस आहे, तिथं थोडा ह्या म्हणजे आठ नऊ तारखेदरम्यान तिथं सूर्यदर्शन होईल. पण ज्या भागामध्ये जास्त पाऊस आहे तिथला मात्र पाऊस चालूच राहणार आहे, दोन दोन दिवसाला तिथं पाऊस येतच राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे. म्हणजे असा एवढा काही मोठा खंड पडणार नाही, पाऊस चालूच राहणार आहे. जसे वेळ भेटेल तसं तुम्ही कामे करून घ्या. आणि परत एक सांगू इच्छितो की पाऊस मोठा पडल्याच्या नदीच्या पुलावर पाणी येतं, पुलाच्या फरशीवर पाणी आल्यास पुढे जाऊ नका, स्वतःचा जीव धोक्यात घालू नका, म्हणून हे देखील सांगू इच्छितो. आणि पुणेकरांनी आणि मुंबई आणि तसेच त्याच्यानंतर उजनी धरण जवळपास आता त्र्याऐंशी टक्के गेले. आपण सात नऊ जूनला एक पंढरपूरच्या कार्यक्रमात सांगितलं होतं की यावर्षी उजनी धरण शंभर टक्के भरणार आहे. तर उजनी धरण जवळपास मायनस असून आता प्लसमध्ये त्र्याऐंशी टक्के गेलं आहे. तर उजनी धरण आता आणखी दोन चार दिवसात भरतंय. दोन चार दिवसात भरल्याच्या नंतर म्हणजे आठ तारखेपर्यंत भरून जाईल. मग त्याचं पाणी सोडावं लागणार, त्याचं पाणी भीमा नदीत सोडावं लागणार. मग भीमा नदीत पाणी सोडलं तर नदीच्या नदीकाठचे सर्व शेतकऱ्यांनी ज्यांची पाईपलाईन असेल, ज्यांचे स्प्रिंकलरचे पाईप असेल, मोटरी असेल, तुम्ही तुमच्या सुरक्षित तरी काढून घ्या, कारण की धरणाचं पाणी सुटणार आहे, त्याच्यामुळं तुमचे पाईपलाईन वाहून जातील. म्हणून ही खास करून काळजी घ्यायची गरज आहे. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.